गाडी आमची.
दादा खरं होते, दादाच्या गळ्यात बघा काय से पैकी चिकन टाक. एवढं आणलेला किती किलो आहे आता? नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज स्पेशली म्हणजे एक आनंद वेगळा वाटतोय की म्हणजे एक हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेत आणि त्या म्हणजे खूप आनंद होतोय, कारण का मी एक मध्ये एक म्हणजे वर्ष नाही पण एक सात ते आठ महिने झाले, पण थोडा मध्ये गॅप पडलेला, व्हिडिओ वगैरे पडायचे नाही. तर त्याच्यानंतर मग मी कंटिन्यू एप्रिलपासून मी कंटिन्यू व्हिडिओ वगैरे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे चालू केल्या आणि फायनली आपले हजार सबस्क्रायबर कंप्लीट. आता हजार सबस्क्रायबर झाले, तसं आता डायरेक्ट आता हंड्रेड केचा टार्गेट ठेवायचा आणि चालायचं. तर मी आता जस्ट जातोय आता दादाने दादाचं जरा काम आहे कासाळ्यात वगैरे, जरा एक एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे आहे, त्यासाठी जातोय. तुम्ही जाऊन पुढे सांगतो कुठला ब्लॉग काय बनवायचा आहे ते. तर आता मी आता गाडी काढली आहे आणि इथून मी आता आशिषच्या आशिषच्या इथून आम्ही सगळेजण एकत्र मिळून कासाड्यात जाऊ. आणि आज दादा वगैरे सगळेजण आमच्याकडे जेवायला येणार आहे स्पेशली, तर ती पण तयारी वगैरे करायची आहे, तर ते पण मी आज पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवेन. तर आता आम्ही निघतो आणि डायरेक्ट आधी दादाला भेटतो तिकडून जाऊन. तर सगळे आले तिकडे आणि इथून आम्ही आता तळ्यात जाणार आहे. ही दादाची अल्टो, दादाच्या दोन गाड्या आहेत.
दादाकडे दोन गाड्या आहेत, पण ही जुनी गाडी आहे आमची.
दादा खरं होती, दादाच्या गळ्यात बघा काय शेट. हे चला बसा, इथून आम्ही आता जाऊ कासाड्यात.
ही दादाची पहिली गाडी आहे.
एक कासाड्यात मोठा विषय करायचा आहे. तू जात घेतलं काय तू शॉर्ट?
वारगव्यात येण्यासाठी दादा ही फक्त यूज करतो. बघूया.
आता पी पिऊन जाऊया.
हा.
डोका लागला.
चल घे, याच्यात घे, मोबाईल मध्ये घे.
हो आ मी आता तळ्यामध्ये आलोय आणि इथे चहा वगैरे गुळाचा चहा प्यायला थांबलोय.
पुन्हा एकदा पवारच्या
तर पुन्हा एकदा पवार चहा, त्यासाठी इथे थांबलोय. आणि चहा की चुस्की शाम को एक तो बनती है ना ब्रँड बारामती.
पवार ब्रँड बारामती.
आम्ही चहा प्रेमी.
तुकडे तांदूळ शंभर रुपये.
चांगले आहेत. गुळाच्या चहाच्या बाजूला हे दुकान आहे तळ्याच्या स्टँड वरती बरोबर. कोकणातलं खाद्य सगळं, लाडू, खाजा, दादाने दोन घेतलाय.
हे दोन द्या ना.
परत कोकम
कोकम कसं आहे हो? कोकम आहे
किती ऐंशी रुपये पाव किलो. तर आम्ही कासाडेमध्ये आलोय. कासाडेमध्ये गणेश नगर येथे आलोय, मंगलमूर्ती रेसिडेन्सी ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगमध्ये एक मी तुम्हाला फ्लॅट दाखवणार आहे जो विकायचा आहे. पण त्याआधी तुम्ही तो फ्लॅट बघा आणि मी तुम्हाला पूर्ण फ्लॅटचा पूर्ण आतून कसा आहे, one B H K flat आहे, पूर्ण फ्लॅट फ्लॅट दाखवणार. इथे जरा काळोख आहे.
तर मंडळी, मी जो फ्लॅट बोललो one B H K flat दाखवायचा आहे तो हा फ्लॅट आहे. चला आतमध्ये या. तर हा हॉल आहे आणि हॉललाच टच एक बाहेर बाल्कनी आहे, दाखवतो तुम्हाला. ही बाल्कनी आहे आणि बाल बाल्कनीच्या बाहेरचा हा व्ह्यू हा बघा, हे पूर्ण व्ह्यू. हा इथे बाहेर झाडं वगैरे आहेत, आंब्याची माडं वगैरे आहेत. त्यानंतर हा पूर्ण हॉल आहे. हे सगळं सामान आहे जे म्हणजे जे पार्टीचं आहे ते इग्नोर करा. आणि त्यानंतर या साईडला येतं किचन, हे किचन आहे आणि किचनला पण टच बाल्कनी आहे. ही बघा, सेम बाल्कनी जशी हॉलला आहे सेम तशीच बाल्कनी किचनला आहे. त्यानंतर किचनला टच टच बेडरूम आहे, हा बेडरूम आहे. आणि बेडरूममध्ये आता जे हे सामान आहे त्यांचं हे, आणि इथे इथे थोडा स्पेस आहे जेणेकरून तुमचं जो कपाट वगैरे असेल ते ह्या ठिकाणी तुमचं बसू शकतो. जसं की हे कपाट बसलंय सेम, आणि ही खिडकी. आणि त्यानंतर ह्या साईडला येतो बाथरूम, या दाखवतो. हे बघा, सध्या लाईट नाही. हे बाथरूम आहे, बाथरूम पण खूप मोठं आहे, दाखवतो. हे बघा, आणि ह्या साईडला टॉयलेट आहे, इंग्लिश टॉयलेट आहे. तर मंडळी, जो मी आता फ्लॅट दाखवला तो पाचशे सहासष्ट स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे आणि तुम्हाला पूर्ण डिटेल ह्या फ्लॅटची पाहिजे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय, त्या नंबरशी नक्की कॉन्टॅक्ट करा आणि बाकी इतर माहिती घ्या. धन्यवाद.
टोमॅटोवाला आहे का विचार?
आता बोललाच ना तू टोमॅटो.
अरे त्यांनी ते त्याच्यात टोमॅटो आहे की मिरची आहे ते बघ.
एकच काय ते कन्फर्म घ्या ना.
टोमॅटो दिसत नाही तुम्हाला.
तो दादा गेला वेफर आला नाही, हे सतवत आहेत त्याला.
आवळा सुपारी एकदम मस्त आहे रे. खाऊन बघ ऋषी.
हा, पहिला नंतर खातो, पण टेस्ट नाही आणत नाही तर.
नाही रे, मजा नाही. नाही, मजा नाही.
हा ना,
तेच झालंय, चांगला मारलास माझ्या.
टेस्ट नाही आहे जरा पण. हा.
आम्ही आता कासारड्यामध्ये आहोत. कासार्डा टिठा, I love Kasarde.
ए दादा, एक फॅन्टा पण आण. एक फॅन्टा फॅन्टा फॅन्टा.
गजरे
हा भावा,
आबा आबा पटेल, आबा पटेल, आबा आबा.
हे बाबा, ए पटेलचं दुकान फेमस दुकान आहे.
ऋषी, आपले सात बाय कितीचे होते ते?
इथे काय घ्यायचं ते घ्या तुम्हाला.
हा ऋषी,
ते मग ते ना दादा,
कणकवलीचा विषयच वेगळा, आमचं कणकवली तालुका काय नाहीतर काय, कणकवलीत वस्तू कुठली नाही भेटत असं झालंच नाही.
तालुका कणकवली. आम्हाला गर्व आहे आमच्या कणकवली तालुक्याचा.
आमचा गाव हा.
असान देत गाव
तुमचा गाव थोडी आहे, गाव थोडा नादावडा आहे, तालुका कणकवली वैभववाडी आहे.
वैभववाडी तेच.
आम्हाला
की काय काय दिसतच नाही अरे बाहेरचं काय.
दिसला आहे ना, दिसला
हा जरा जरा दिसला. दादा वाकून बघताय काय दिसताय काय.
त्याला इथे.
टॅलेंटेड बंदा आहे वो. ए तुझा हात काढ रे
आज हा बसलो इथं.
असे मान पुढं बघ ना, इल्यासारखं इल्यासारखं रस्तो बघ ना काचेत ना.
दादा. एकदम झुक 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 अगीन गाडी.
हा.
हा मी घरी आलोय आणि राणी पण आमच्या घराकडे आलाय. तर शाळेत गेला ना, तर आला तर ते काय माहित नाही की माझे एक हजार सबस्क्रायबर झालेले. तर आत्ता विचारतो माका संध्याकाळचे रात्री, काल रात्री दीड वाजता माझे बरोबर एक हजार सबस्क्रायबर झाले आणि तू आत्ता विचारतो संध्याकाळचे सहा वाजता की दादा एक हजार सबस्क्राईब. सर बरे <laughs> फावड्या आमचा फावडा. बाय काय करताय बघूया. बाय इकडे चिकन कापूक बसलाय, कारण का आज दादाने येणार त्यांका बोलवलेला.
मॉडीफाय कर,
काय बोलता
मॉडीफाय कर चॅनल.
मॉडीफाय आज माझा. हे आमच्या जेवण करूक चालू केलं ना, हे सगळं घेतलं ना, हे एवढा सगळा मसाला टाकणार काय गे? <laughs> त्याच म्हटलंय आणून ठेवलं असतं.
नाही रे बाबा.
आधी पहिले आधी मस्त एक रस्सा करताय चिकनचा, त्याच्यानंतर मग बाकी चिकन वगैरे.
हम्म. ए सोन्या, आजी बोल, आजी आजी या आजी
हम्म आजी काय नाही. हम्म होय आजी. आई हाक पण नाही मारूची, होय पण म्हणणार नाही.
आजी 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 बोल आजी. माझी आजी असा बोल, माझी आजी बनवताय असा बोल, बरं वाटत नाही.
हम्म हो आहे ती आहे शेवटी. काय चावी ना ती राहिली मग.
होय, आणि मी आईच असतो ना.
तर आता जरासा मसाला टाकतो त्याच्यात. ह्या आमच्या आईच्या हातचा ह्या मसाला एकदम भारी असता जेवणात टाकूसाठी. आम्ही जाताना मुंबई मुंबईत घेऊन जातो.
आ कुठे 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 जास्त कुठे वाचले लाईटी पंधरा माणसं जेवतील.
नाही बरोबर हा,
नको घर तू उरता भरपूर मग.
नाही तेवढं बरोबर, ठीक आहे. आता आम्ही आता चिकन बनवणार.
हम्म.
तर तेलात मस्त एक असं तरतरीत चरचरीत असा कांदा टाकला नाही, कांदा, कढीपत्ता,
आला
आला, लिंबू, कढीपत्ता, राणी झाला बेपत्ता.
दा दा
<laughs> ह्या काय गे?
हा ह्या ह्या- ही दालचीन, लसूण.
हा ही मोठी पानं कसली? अच्छा ती दालचिनीची. ओके. हा
हं.
कानडा विठू माझा सावळा विठू मा.
आता मसाला बघ.
तिखट कर, जास्त पण तिखट करू नका, एकदम मीडियम कर.
हा ढवळ ढवळ.
मी शिकवते तुमका.
हम्म शिकवलंस पैकी चिकन टाक. एवढं आणलेला किती किलो आहे आता?
दीड किलो
ओके.
तुमचं आता झाला बघ.
हम्म
शाळेत आल्या आल्या तयार केलंय.
हम्म एक नंबरचा काय बोलतात ते का पकवा.
हम्म.
हा मग
शाळेत ना आल्या आल्या केल्या.
ह्याच तुका माहिती.
हम्म शाळेत. आणि तू हे तर फ्राय कर जरा मस्त, जरा त्याका मिक्स कर चांगला.
हा मग आता बघ.
तसा कलर आलाय, तर एक वाफ दिलाय बरोबर. आता थोड्या वेळाने मस्त पाणी टाकायचा, मग रेडी.
मसाला पण.
हा, मग ते मसाला वगैरे टाकायचा रे. बाहेर पाऊस एवढा ना, हो बघा. आणि माका जाऊचा दुकानावर. पाऊस काय थांबतच नाही बाबा, कंटाळा दिला ना. बाहेर मस्त एक असा धूप पेटवला ना. हो, राणीक द्या आधी, त्याची बुद्धी साफ होऊ दे. दहावीत आहे ना आता.
हम्म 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 हम्म.
कर कर अभ्यास कर गो. ए लाव त्या ब्लॉग लावतो ना. आमचो आषाढी एकादशीचो ब्लॉग बघ खाली जा.
हळू
यस,
नेट नसता पण.
टॅ नेट चालत बघूया. नेट चालता काय? नेट नाही चालत, सोड जाऊ दे. त्यांनी सगळ्यांनी माड दो किती तीन एक
ट्रायपॉडला होतो, ट्रायपॉडला होतो तन्मय विकणारा.
तू जाऊ दे पहिले एक एक
दोन तीन तीन केक घेऊन आलेत.
मोबाईल आणि त्याच्या त्या एवढीशाच फ्रेम मध्ये हिचा फोटो लागला.
तन्मय सोहमनी पण आलेत. तन्मय सोहम हाय करा.
काय सांग केकला
सगळेजण आले दादा, काका पण आले तिकडे, काका येऊन बसलेत.
केकला केक घेऊन ये.
कुठे ठेवूया?
काय केला काय आशिष? आशिष केक सोबत काय लफडा केला सांग.
असा कॉन्ट्रोवर्सी झाली.
कॉन्ट्रोवर्शियल वक्तव्य मग
कसं होतं?
आता केक लावतो एकदम
काय?
हे
थांब दोन मिनिटं थांब.
प्रॉपर.
हे काढलं पाहिजे होतं, घाण लागेल त्याला चादरीला.
काय?
तीन केक
हा ते ते मागे चालेल ना.
लागू दे, जायच ते दोन.
आता हे असं ठेवायचं की पाच ते शुभमकडे ठेवायचं तो?
हे पण हे असं ठेव ना.
शुभमकडे शुभमसाठी आणलं.
तुम्ही ठेवा तुमच्या हिशोबाने कसं ते.
हे हे काय
हे काय
असं ठेव ना.
काय कसं वाटतंय?
अरे वन के आहे.
वन झिरो के वाटतंय, वन झिरो के वाटतंय ते.
वन झिरो के नाही.
वन
किती वाटतंय ते?
वन झिरो वन झिरो open करून बघत एक लाख करत असतो तो.
वन झिरो के. मग
राहू दे, चल चालेल. ते मी करतो.
असं ठेवूया की त्या साईडला दोन करूया?
नाही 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 थांब, मग हे हे दोन खाली ठेव.
हा हा घे, हा खाली ठेव.
आशिष तुझ्या मोबाईल जरा केकचा फोटो मार ना.
हा खाली ठेव आणि हे दोन वरती ठेव. पहिला नीट सेटलमेंट करून दे.
सेटलमेंट काय होत आहे.
वन के हा एक नंबर, आता बरोबर झालं.
इकडं बघूया.
वन के सबस्क्रायबर.
काय काढत आहे, हा? आई आई आहे. मी व्हिडिओ कॉल करतोय. आई आई फोटो तुझ्या मोबाईलच काढ.
I I पाहिजे माझ्या बाजूला.
एक मिनिट थांब.
ये तुम्ही पण या ना या
नीचे.
ताटांमध्ये
अरे ये.
झाला, चला करा आता.
त्याला दे कापायला दे.
Congratulation.
And celebration.
नाही ते नाही, ते नाही, हे ताजारी
टेन थाउजंड वन.
So, congratulations for one K subscriber. कोणी सुटी मारला? तू मारला? तू आता मारला? आईच्या गावात खरंच मारला. तू हा- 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 मारला.
नाही मला नाही.
आई आई ये
दादा दादा
अरे काय वाजले कडवलूट.
आई लवकर ये, लवकर ये. अगे ये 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 लवकर.
शेतीत आपला आवाज आहे. अरे कट कर.
केक बरोबर.
हॅलो.
थांब ना.
हा, केक कट कर, केक घे.
अरे आता आली ट्रेन. शोभा केंद्रे.
आता आली ट्रेन एवढं.
हम्म.
हात लावणार नव्हता. केला पण कट.
काढ, फोटो काढ. अरे शुभम.
हा, असं काय?
थांब ना, नीट करूया ना.
फोटो नको रे, व्हिडिओ काढतोय ना.
हा, व्हिडिओ काढतोय. हा, माका का नाही घेतलं म्हणजे?
तुमचा केकला.
थांब, थांब.
ए, तो केक कापला.
हे आमचा दोघांचा दोघांचा
हे घे, हे घे, आमचं पण खा. कॉंग्रॅच्युलेशन.
हे फोटो काढूया.
चॉकलेट केक कुठला?
तर मित्रांनो, अं, दादानी वगैरे सगळ्यांनी अचानक असा केक आणि आणून सरप्राईज दिलं मला. आणि हे दोन जे केक आहेत हे दादानी आणलं आणि हे जे केक आहे हे मुंबईवरून स्पेशली एकाने पाठवलेला पाठवलेलं म्हणजे सांगितलेला आ- खाजगी.
खाजगी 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 केक.
आणि हे खाजगी सांगणारा आशिषला सांगितलेलं सगळं, हे सगळं मेन. आणि
एक केक समोर त्याला दोन केक दिसले नाही, पहिला तो एकच कापला.
आ तिथे समोर ठेवलाच तोच कापणार ना. आणि हे एक हजार सबस्क्रायबर व्हायचे म्हणजे हे काय माझ्या मी एकट्याने नाही केलेलं, याला सगळे सपोर्ट दादा, ऋषी, सिद्धेश, आशिष हे सगळे सपोर्टला होते, त्याच्यामुळे हे एक हजार सबस्क्रायबर झाले आणि लवकरच एक लाख सबस्क्रायबर व्हायचे होतील. आणि काय सगळ्यांना जेवायला वाढले सगळ्यांसाठी बायने आज स्पेशल. हे तू ह्यो प्रतीकने सेंट खूप मारला ना.
हो.
तू तू बाय बाबा पका तू इकडे
ताट बदल, ताट बदल होतस. ताट बाजू कर.
ग्रेव्ही वालं काय का
इकडे,
अरे
थांब तुझं ताट.
चिकन भाकरी स्पेशल आज आहे. तर सगळेजण बसले जेवायला आणि मी पण बसतो जेवायला.
वेज आपण अंडा.
कसं आहे सांगा हवा. मस्त आहे. ए, तिखट वगैरे का मग कशी जरा तिखट जरा कमी होतं.
हा, मस्त पाहिजे.
सिद्धू काय सांगा, सि- सिद्धेशला आवडलं ना?
मस्त आवडलं, बस झाला.
सिद्धेशचेच
बघ, एवढा आवडला की म्हणजे पीस संपलं.
तेच गेले मी.
एका मटक्यात नाही चांगलं बनवलं.
राणी, ए राणी, आमटीचा टोप आण.
चाललं लगेच. सिद्धेश बाय, thank you आल्याबद्दल. चल चल, अरे लगेच पळालास. आ उद्या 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 प्रॉपर उद्या रील वगैरे पण बनवूया.
दहा हजारच्या वरती पाहिजे.
ए उद्या रील वगैरे करूया एक नंबर.
हो.
चला जावा सावकाश. Thank you, धन्यवाद, मंडळ आभारी आहे. ए चल जा रे.
चला येतोय ना.
तर मंडळी सगळे अं, दादा वगैरे आलेले आणि अं, म्हणजे अचानक असं एक सरप्राईज दिलं केक वगैरे आणून आणि एक स्पेशली केक मुंबईवरून सांगितलेला आणायला. ते आशिषशी आणि दादाशी कॉन्टॅक्ट केलेला केकसाठी, केक वगैरे घेऊन जा. आणि ते तुम्हाला समजलं असेल की म्हणजे तुम्ही आता ब्लॉगमध्ये ते दाखवलं आहे. तर अं, एक तो सरप्राईज चांगला म्हणजे भारी भेटला मला. आणि म्हणजे बोलता येत नाही आता की काय बोलावं, कारण का आजपर्यंत म्हणजे मी जेव्हा मुंबईला गेल्यापासून मला दादाने वगैरे म्हणजे पूर्ण कुडतरकर फॅमिली, परत म्हणजे आमच्या इथले जटार, नारकर, कुड कुडाळकर हे सगळ्या फॅमिलीने सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे म्हणजे ब्लॉग बनवायला चालू केल्यापासून खूप सपोर्ट केला, मग बाकी पण सपोर्ट खूप केला. म्हणजे एक न विसरण्यासारखा आजचा जो सण होता. आणि पहिल्यांदा असं काहीतरी माझ्यासोबत हे असं घडतंय की आपण सोशल मीडियावर हे असं चालू केलंय, तो म्हणजे एक भारी वाटतं एकदम, म्हणजे काय बोलताच येत नाही असं वाटतंय. तर सगळ्यांना खूप खूप thank you, धन्यवाद. आणि आज खूप सगळ्यांनी कम कमेंट वगैरे केले, मेन्शन वगैरे पण केले, सगळ्यांचे पर्सनल मेसेज पण आलेले, कॉंग्रॅच्युलेशन वगैरे. तर सगळ्यांना खूप खूप thank you आणि असंच सपोर्ट करा आपल्या चॅनलला. आपला हे चॅनल आहे ते लवकरात लवकर आपण अजून ग्रो करू, अजून काय काय नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न मी करेनच. आणि सो तुम्ही सपोर्ट जसा आतापर्यंत आहे तसाच सपोर्ट कायम करत राहा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.